जोश, तीच एनर्जी होणार आहे डबल.
एकापेक्षा एक जोडीचा मामला बारा ऑक्टोबर पासून बुधवार आणि गुरुवार रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी झी मराठीवर.
मी थेट जातोय हेमंत देसाईंकडे. हेमंत देसाई, इतका वेळ तुम्ही चर्चा ऐकलेली आहे, या चर्चेचा निष्कर्ष काय काढाल? जुना इतिहास विसरून पुढे जायला हवं का? काय सांगाल तुम्ही?
जुना इतिहास विसरून कधीच विसरता येणार नाही. त्या इतिहासापासून आपल्याला काही धडे घ्यायला पाहिजेत. आणि आत्ता जे काँग्रेसचे शेलार मामा ज्या प्रकारे खिंड लढवत होते त्यावरून मला सगळं म्हणजे सतत हसूच येत होतं. म्हणजे त्यांनी एक तर सांगितलं की विनोबांनी चंबळच्या डाकूंना शरणागती घ्यायला लावली. माझ्या आठवणीप्रमाणे हे काम जयप्रकाश नारायण यांनी केलेलं होतं. आणि विनोबांचं जर नाव घ्यायचं असेल तर विनोबांनी भूदान चळवळ हाती घेतली होती आणि त्यासाठी आपल्या जीवनातला प्रदीर्घ काळ त्यांनी दिला होता. जमीन बळकावण्याची मोहीम जी आहे ती घेण्याविषयी त्यांचा सुतराम संबंध नव्हता, तर ते या देशाचे एक मोठे थोर विभूती होते. त्या विनोबांचं आठवण हितेंद्र ठाकूर यांच्या निमित्तानं निघणं हा अतिशय एक हास्यास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी की कालच्या ज्या समारंभामध्ये मुख्यमंत्री गेले त्या समारंभात ज्या प्रकारे हितेंद्र ठाकूर यांचं कोडकौतुक करण्यात आलं त्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्र राज्याचे विधा विधिमंडळाचे उपसभापती वसंत डावखरे असे म्हणाले, त्यांनी एक मला वाटतं गाणं म्हटल्याचं मी एका वर्तमानपत्रात वाचलं आणि त्या गाण्याच्या ओळी होत्या की एक जान है हम है वग एक जान है हम वगैरे, दो जिस्म एक जान, म्हणजे इतकी माझी घट्ट मैत्री त्यांच्याशी आहे. डावखऱ्यांच्याबद्दल मी काही अधिक बोलणार नाही कारण पुन्हा हक्कभंग येण्याची भीती आहे. दुसरे मुख्य मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्यांनी असं सांगितलं की वसई विरारचा विकास करण्याच्या मध्ये जर पालिकेने काही भूमिका घेतली तर त्यासाठी महाराष्ट्र सरकार त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. हितेंद्र ठाकूर यांनी आतापर्यंत वसई विरारच्या विकासामध्ये मोठी कामगिरी बजावलेली आहे. वसई विरारच्या समाजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे आणि त्यांच्या मागे मी मुख्यमंत्री म्हणून आहे, मी स्वतः म्हणून आहे आणि त्यांनी बरंच त्यांचं कौतुक केलं. हे मुख्यमंत्री स्वच्छ प्रतिमेचं आहेत, पण आपण दुसऱ्याला सर्टिफिकेट देताना तो स्वच्छ आहे का अस्वच्छ आहे याचा विचार ते जर करणार नसेल तर ती धक्कादायक गोष्ट असेल. म्हणून व्यक्तिगत स्व चारित्र्य किंवा व्यक्तिगत स्वच्छता याला तसा काही अर्थ नसतो. दुसरी गोष्ट विलासराव देशमुखांची. विलासराव देशमुखांनी सांगितलं की मी जेव्हा अडचणीत होतो, माझं सरकार जेव्हा संकटात होतं तेव्हा या माणसाने मला वाचवलं आणि म्हणून मला त्यांचं कौतुक वाटतं. विलासरावांना हे बोलताना असं एका क्षणी सुद्धा वाटलं नाही की वसई विरारच्या संपूर्ण समाज जीवनामध्ये पंधरा वीस वर्ष ज्या कुटुंबाची सत्ता होती आणि आहे आणि ज्याची प्रचंड मोठी दहशत वसई विरारच्या समाज जीवनावरती आहे त्याच्याबद्दल केवळ त्यांनी आपलं सरकार वाचवलं म्हणून या प्रकारे वक्तव्य करणं, याच्यामधनं काय मेसेजेस जातात काँग्रेस पक्षाबद्दल जातात. जे विलासराव देशमुख अण्णा हजारेंकडे जाऊन त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधनं आपली इमेज सुधारण्याचा प्रयत्न करतात, ते विलासराव देशमुख वसई विरारला जाऊन अशा प्रकारे बोलणं करतात. हेच विलासराव देशमुख पुण्याला सुरेश कलमाडींच्यावर टीका करून आपण फार मोठे एका माफिया राजच्या विरुद्ध उभे आहोत असंही दाखवून देत होते. हे मी तुम्हाला त्यांच्यातली विसंगती दाखवून देतोय. दुसरी गोष्ट अशी, स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की मी चार वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे, हे खरं आहे, पण त्यांनी सांगितलं की सुशीलकुमार शिंदे, नारायण राणे, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, शरद पवार या सगळ्या नेत्यांकडनं मला फार मोठ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. या कोणत्या गोष्टी त्यांना शिकायला मिळाला मिळाल्या त्यांनी त्याच्यापासून काय घेतलं हे वसई विरारची जनता जाण जाणते आहे. वसई विरारचा विकास हा ज्या विकृत पद्धतीने झालेला आहे, आदिवासींच्या प्रश्नांबाबत ज्या प्रकारच्या तिथे गोष्टी झालेल्या आहेत, पाणी पुरवठ्याचा प्रश्न ज्या प्रकारे हाताळला घेतला आहे, अनधिकृत बांधकामे ज्या प्रकारे होत आहेत आणि संपूर्ण दहशत वसई विरारवर जी होती ती दहशत आता संपवून हा एक मोठा महात्मा वसई विरारला एक तयार झालेला आहे आणि त्याला समाजाने आता स्वीकारावं, समाजाने त्याला प्रतिष्ठा द्यावी अशा प्रकारचं वातावरण या सभेमुळे निर्माण झालेलं आहे. काँग्रेस पक्षाची प्रतिमा मुळातच मलिन झालेली आहे देशभर आणि महाराष्ट्रात ती आता आणखीन मलिन व्हायची नसेल तर त्यांनी या प्रकारच्या चुका केल्या करता कामा नयेत, पण या चुका काँग्रेस पक्ष वारंवार करतंय हे आपण लक्षात घ्या. आणि या याच्यामागे केवळ
अगदी हे हेमंत देसाई, तुमचा मुद्दा लक्षात आलाय. एक मिनिट थांबा, एक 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 हा बोला बोला बोला.
एक एक वाक्य पूर्ण करू द्यात मला फक्त. मी असं म्हणतोय की वसई विरारच्या विकासामध्ये फार मोठे फायनान्शियल इंटरेस्ट आहेत, फार मोठे आर्थिक हितसंबंध आहे, ही आर्थिक हितसंबंधांची लढाई आहे आणि त्याच्यामध्ये कोणाला किती वाटा मिळावा याच्या हे सगळे याचे गणित याच्या मागे असं मला वाटतं.
मला मला वाटतं हा विकासाचा मुद्दा आहे, त्याकडे मी येतो. तुम्हाला काही खुलासा करायचा आहे?
मला खुलासा
एक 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 मिनिट,
मी मी बोलतो पहिला, मी उत्तर
एक आहे की
एक मिनिट.
मी मी उत्तर देतो.
हा तुमच्याकडे येतो मी, यांच्यानंतर तुमच्याकडे.
हेमंत देसाई यांच्या दीर्घ आणि ज्येष्ठ पत्रकारितेविषयी मी आदर व्यक्त करून सांगेन मी विनोबा भावेंबरोबर जयप्रकाश नारायण यांचंही नाव घेतलं होतं, त्यामुळे मलाच कळतं जास्त हा जो आयुर्वेद आहे तो मला अजिबात मान्य नाही.
ठीक आहे, घेतलं असेल हो.
दुसरी गोष्ट अशी आहे की हे दोन दोन पद्धतीने बोलतात. पहिल्यांदा त्यांनी मान्य केलं की वसई विरारचा विकास हितेंद्र ठाकूर यांच्यामुळे झालेला आहे आणि आता त्याला पालुपत जडतंय की त्याच्यामध्ये किती कुणाचा वाटा आहे, किती काय आहे, म्हणजे विकृत विकृत नाही नंतर.
नाही, ते असं नाही म्हणाले, ते मुख्यमंत्र्यांचं विधान कोट करत होते की वसई विरारचा विकास हितेंद्र
आणि दुसरी गोष्ट दुसरी
शेलार
ठाकूरांनी केलाय.
गोष्ट मला पूर्ण बोलू द्या, मी आपण बोलत असताना मी एक शब्दही बोललेलो
शेलार तुम्ही चुकीचं बोलताय.
नाही नाही, पण तुम्ही चुकीचं बोलताय असं ते सांगतायत, ते तरी ऐकून घ्या.
नाही. नाही नाही मी दुसरं दुसरं ऐकून घ्या माझं की विलासराव असं म्हणाले, असं ज्या वेळेला आपण म्हणता की ज्या वेळेला दोन अडीच लाखातले मतदारसंघ विलास तरे असतील किंवा क्षितिज ठाकूर असतील यांना निवडून देतात, लोकशाही मार्गाने ते निवडून येतात, त्या लोकांचं म्हणणं ऐकायचं नाही का? असं म्हणजे ऐकायचं नाही का?
असं विलासराव म्हणाले, बरोबर आहे,
त्यांनी जर आम्हाला पाठिंबा दिला आणि त्याचा आम्ही मांडलं की बाबा ह्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, पण त्याचबरोबर आणि त्याचबरोबर त्या जनतेचा, त्या मतदारांचा हा आदर आहे, त्यांचा आदर आहे आणि म्हणून त्यांचा जर लोकशाहीमध्ये उपयोग केला असेल तर गैर काय, वावगा काय?
पण तेच तर हेमंत देसाई सांगत होते ना, तेच तर हेमंत देसाई सांगत होते. ठीक आहे, मला सांगा अजीव पाटील, हेमंत देसाई असं म्हणाले, जो विकासाचा मुद्दा आहे आणि जो महत्वाचा आहे, मगाशी यांनी पण मांडला की हितेंद्र ठाकूरनी वसई विरारचा विकास केला. हेमंत देसाई असं म्हणाले हा विकास विकृत पद्धतीने झालेला आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
मुळामध्ये हेमंत देसाई साहेबांनी वसई विरारमध्ये आल्यात का, ते फिरल्यात का, त्यांना त्यांची माहिती आहे का? अजिबात नाही. मीडियामध्ये त्यांनी जे वाचलं त्याच्यामुळे ते बोलतात. त्यांनी सांगितलं विकृत विकास झाला, त्याला कारण कोण? का नव्वद ब्याण्णवमध्ये सिडकोचा विकास आराखडा सुनियोजित विकास होण्यासाठी जो आराखडा पाहिजे त्याला विरोध कोणी केला हे हेमंत देसाईंना माहीत नसेल. जर ब्याण्णव साली विकास आराखडा झाला असता तर सुनियोजित विकास झाला असता. आणि जी विकृत झाली डेव्हलपमेंट त्याच्यावर आदिवाशांच्या जागेवर मोठ्या प्रमाणात बांधकामं झाली आणि त्यांचे आदिवाशांचे मा म्हणजे पैसे खाणारे किंवा त्यांचे सौदे करणारे, सेटलमेंट करणारे कोण लोक होती? आणि सगळ्यात महत्त्वाचं सिडको असल्या कारणाने
कोण होती सांगून टाका ना.
आदिवाशांचे कैवारी जे होते तेच त्याच्यामध्ये होते.
कोण तुम्ही
आणि
नाव घ्या, नाव घ्या ना, नाव घ्या ना,
यांच्याकडे बोट दाखवताय, असं असं करताय, सांगा ना, नाव घ्या ना,
आणि सिडको
नाव घ्या ना.
नाव घ्या.
सिड सिडको असल्या कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थांना, नगरपालिका आणि ग्रामपंचायतींना कुठलाही अधिकार नव्हता ब्याण्णव पासून, म्हणजे नव्वद पासून, अठ्ठ्याऐंशी पासून चालू झाला, पण प्रत्यक्षात सिडको नव्वद आली नव्वद पासून. त्यामुळे एक विकृत
पण म्हणजे वसई विरारचा विकास विकृत झाला हे तुम्हाला मान्य आहे?
हे सिडकोच्या कारकिर्दीत झाला. म्हणून आमचं असं म्हणणं होतं का सुनियोजित विकास आराखडा पाहिजे का नाही, यांनी होऊन दिला नाही, मोर्चे काढले,
आता
म्हणजे विवेक पंडित आणि त्यांचे मित्र जबाबदार आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
आंदोलनं केले, शंभर टक्के जबाबदार आहेत.
नाही, म्हणजे एक मला एक गोष्ट पहिल्यांदा मान्य करा की मी इतका ताकदवान आहे की यांना
Vivek Pandit उत्तर द्या.
तुम्ही नाही, तुम्ही नाही, नाही नाही तुम्ही नाही, तुम्ही नाही, विकास आराखड्याला विरोध करणाऱ्या व्यक्तींचं म्हणणं आहे माझं.
जो विकास करायचा आहे तो मी रोखला. इतका ताकदवान मी जर असेल तर मग नाही, आता असं आहे मुख्य मुद्दा की नव्वद पासून सातत्यानं हे सत्तेच्या बरोबरच राहिलेले आहेत आणि सत्ताधारी जे आहेत ते यांच्या मतासाठी, जसं आता काल गेले जाहीरपणे सांगितलं, आताही शेलार साहेब म्हणाले त्या एका मतासाठी दिल्लीला जे एक मत दिलं, काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला, हे शेलार साहेब विसरतात की काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव त्यांनी केला, काँग्रेस वसईची काँग्रेस यांनी संपवली. हे विसरून आता जो विकास सत्तेच्या बरोबर राहून यांना करायचा होता तसा विकास झाला नाही, त्याला कारण दुसरे. मग जो काही झाला विरारमध्ये खुद्द विरार पश्चिमेला जर आपण आलात तर चालायला रस्ता नाही. विरार पूर्व आणि विरार पश्चिमेला जोडणारा जो रेल्वे ओव्हरब्रिज आहे तो पाच वर्ष झाली रखडलेला आहे. त्या ठिकाणी गरज नसताना स्कायवॉक आलेले आहेत. हे जे यांना जे पाहिजे आहे त्या स्वतःच्या घरांचं आणि दुसऱ्या करायला, अहो गटार गटार नाही, पाणी नाही.
म्हणजे वसई विरारचा विकास चुकीच्या पद्धतीने झालाय असं तुमचं म्हणणं आहे. शेलार याला उत्तर द्या. तुम्ही आता सर्टिफिकेट दिलं हितेंद्र ठाकूरना, चांगला विकास केलात, हे म्हणतात चुकीच्या पद्धतीने विकास झालाय, उत्तर द्या.
मुळात मला म्हणजे मला नवल वाटतं की हेमंत देसाई असतील किंवा विवेक पंडित असतील यांना काँग्रेसची का काळजी वाटायला लागले? म्हणजे काँग्रेस संपलं, काँग्रेसचा उमेदवार पडला. लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणाची तरी हार आणि कोणाची तरी जीत असते आणि ज्या वेळेला लोकांनी कौल देऊन जो उमेदवार निवडून आलेला असतो तो या संपूर्ण लोकशाही प्रणालीतला राज्यघटकेतला एक सदस्य असतो. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा पाठिंबा घेतला आणि काँग्रेस संपवली तरी त्याच्या आम्ही इथं पक्षाचं राजकारण कुठपर्यंत असतं? निवडणुकीपर्यंत. निवडून आल्यानंतर मी मगाशीच तुम्हाला बोललो की मुख्यमंत्री निव्वळ काँग्रेस पक्षाचा तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतात आणि त्या भावनेतून त्यांनी पाहायला पाहायचं असतं. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी निव्वळ विकासाच्या गोष्टीकडे पाहिलं, त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न नाही, बरोबर आहे, हं,
मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या गोष्टीकडे पाहिलं की नाही असा संशय व्यक्त करतायत टीकाकार आणि असा प्रश्न विचारतायत की तुम्हाला जे यांचे आमदार आहेत, किती आमदार आहेत तुमचे?
दोन आमदार एक खासदार,
दोन आमदार एक खासदार, यांची मतं सरकार टिकवण्यासाठी केंद्रामध्ये आणि इथे सुद्धा इतर गोष्टींसाठी उपयोगी आहेत म्हणून तुम्ही हे केलेलं आहे, उत्तर द्या.
अजिबात नाही, आम्ही हे मान्य करणार नाही की खऱ्या नाही नाही ना, आमच्या बरोबर आमच्या चांगल्या कामांच्यासाठी ते आमच्या पाठोपाठ येत असतील तर आम्ही काय स्वीकारावे त्यांची मतं?
तुम्हाला नको आहे त्यांची मतं? दोन आमदार आणि एका खासदाराचं मत नको आहे का सांगा? तुम्हाला हवा आहे पाठिंबा, हे तुम्हाला पाठिंबा देतात म्हणून तुम्ही त्यांच्या सत्काराला गेलात.
आमच्या चांगल्या कामांसाठी ते पाठिंबा देत असतील, चांग आमचं आव्हान आहे विरोधी पक्षांना देखील, अरे जे जे आम्ही चांगलं करतो त्याला पण पाठिंबा द्या, पण विरोधी पक्ष हे करत नाही कधी. अनेकदा मी तुमच्या समोर येऊन अनेकदा सांगितलंय की काँग्रेसने चांगलं केलं तर कधीच तोंडावर यांच्या येणार नाहीये, त्यांच्या तोंडावर कधीच येणार नाही.
आपण विचारू ना, हेच विरोधी पक्ष आहेत. विवेक पंडित, मला इथे प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आपण आतापर्यंत काँग्रेस
परंतु
नाही. आता
राष्ट्रवादीवर बोललोय, नाही आता मला शिवसेनेकडे वळायचंय.
त्यामुळे हा आणि त्यामुळे काँग्रेस काँग्रेस संपली हा आरोप या दोघांनी, काँग्रेसची काळजी यांना करण्याचं कारण नाही.
उपनेते
काँग्रेसची सत्ता देशात आहे, राज्यात आहे आणि पुढेही सगळीकडे येणार आहे, हे मी आता सांगतो.
तुम्ही शिवसेनेच्या गोटात आहात, तुमच्या पक्षाचे एक खासदार संजय राऊत काल व्यासपीठावर होते, याचं समर्थन तुम्ही कसं करता?
उपनेते
तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे अपक्ष आमदार म्हणून सुद्धा, हे म्हणतायत तुम्ही शिवसेनेचे उपनेते आहात, वस्तुस्थिती काय मला माहित नाही, पण शिवसेनेबरोबर राहून सुद्धा तुम्ही हे कसं सहन करता की संजय राऊत तिथे गेले?
मी शिवसेनेबरोबर आहे, शिवसेनेचा उपनेता आहे, हे पुन्हा एकदा जाहीर करतो. अजीव पाटलांना त्याची काळजी करायचं कारण नाही.
संजय राऊत माननीय त्या ठिकाणी खासदार त्या ठिकाणी गेले, त्याच्याबद्दल मला आश्चर्य वाटलेलं नाही. मी शिवसेना प्रमुखांच्याकडे पाहतो, शिवसेना कार्याध्यक्षांकडे पाहतो आणि त्याने सातत्याने या गुंडगिरीच्या विरोधामध्ये मला सातत्याने पाठिंबा दिलेला आहे. संजय राऊत आणि हितेंद्र ठाकूर यांची मैत्री ही फार पूर्वीपासूनची आहे आणि ती जगजाहीर आहे
पण म्हणजे शिवसेना हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर नाहीये.
असं मला निश्चितपणे बाळासाहेब ठाकरे माननीय शिवसेना प्रमुख आणि कार्याध्यक्ष हे बहुजन विकास आघाडीच्या बरोबर नाहीत, हे प्रत्येक निवडणुकीमध्ये आणि इतर वेळेला सुद्धा त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
अजीव पाटील, हे कसलं राजकारण आहे? शिवसेना तुमच्याबरोबर नाहीये पण शिवसेना नेत्यांशी तुमची मैत्री असते, हा काय प्रकार आहे?
नाही
आणि इथे तर मी बघितलं एकनाथ खडसे सुद्धा आहेत, भाजपही तुमच्या बरोबर आहे, ही करामत तुम्ही काय करता?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं काय, हितेंद्र ठाकूरांनी कधी स्वतःचा वैयक्तिक प्रश्न घेऊन कुठच्याही राजकीय नेत्यांकडे आजपर्यंत गेलेले नाहीत. गोपीनाथ मुंडे ज्यावेळी ऊर्जा मंत्री होते त्यावेळी त्यांनी सबस्टेशन दिलं मागणी केल्याबरोबर. शिवसेना युतीचं राज्य होतं, त्या पाण्याच्या योजनेमधल्या काही गोष्टी दिल्या, कारण त्यांनी वैयक्तिक कधीही बघितलं नाही. ज्यावेळी
एक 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 इथे तुम्हाला आठवण देतो, तेव्हा तुमचा युतीला पाठिंबा होता मला वाटतं,
ना आम्ही सगळ्या सत्ताधाऱ्यांना
अपक्ष म्हणून युतीला पाठिंबा होता,
सगळ्या
एक
म्हणजे तुम्ही युतीकडून पण घेतला आणि यांच्याकडून पण
सत्ताधाऱ्यांना पाठिंबा देतात.
ता, तालुक्याच्या विकासासाठी जो कोणी मदत करील, उद्या ह्यांनी मदत केली तर ह्यांच्याकडनं मदत घेणार, लोकांसाठी घ्यायची आहे.
घेतलेला आहे.
आणि ठाणे जिल्ह्यामध्ये वसई तालुका हा सगळ्यात जास्ती विकास झालेला आहे किंवा ज्याच्यामध्ये विकास होतो आशिया खंडात आणि भारतात सगळ्यात जास्ती लोकसंख्या वसई तालुक्यामध्ये वाढते. कारण वसईमध्ये मुंबईचा माणूस राहतो, भिवंडीचा राहतो कामाला जाणारा, नवी मुंबईचा, ठाण्याचा, वाड्याचा, एम I D सीचा, जी I D सीचा सेंटर, कोणाची मदत घेणार, पंडितांची पण घेणार, त्यांची पण घेणार, त्यांची पण घेणार मदत.
म्हणजे विकासासाठी तुम्ही कोणाचीही मदत घेणार, अगदी विवेक पंडित तुमचे जे पारंपरिक शत्रू किंवा विरोधक आहेत त्यांची सुद्धा. विवेक पंडित हे यांचं व्यापक एकूण राजकारण, म्हणजे ज्याला बेरजेचं राजकारण असं यशवंतरावांनी म्हटलं होतं, यांचं तर डबल बेरजेचं राजकारण आहे, ते कोणालाही बरोबर घ्यायला तयार आहेत. काय म्हणाले याविषयी?
नाही, राजकारणातले ते महागुरु आहेत. म्हणजे म्हणून आता विद्वान पत्रकार वगैरे हे जे काही म्हणाले तेव्हा हे सर्वांना पूर्वीची जो एक पक्ष म्हणजे वीस वर्षापूर्वीची मोडस ऑपरेंडी आणि आताची मोडस ऑपरेंडी याच्यामध्ये यांनी जमीन अस्मानाचा बदल केलेला आहे. म्हणजे पूर्वी बंदुकीच्या बळावर, गुंडगिरीच्या बळावर, दहशतीच्या बळावर करत होते, आता तेच पैशाच्या बळावर हे करायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे
चांगलं की वाईट? चांगलं की वाईट? म्हणजे हितेंद्र ठाकूर बदलले आहेत. तुम्ही म्हणताय की पूर्वी ते बंदुकीच्या जोरावर कडत होते, ते उत्तर देतील, आता पैशानी माणसं विकत घेतात ते. काही माणसांना पैशामध्ये प्रेम दिसतं, त्याला आपण काय करणार?
आता एक आपण साधं एक उदाहरण घेऊ. कालची आपण वर्तमानपत्र जर काढलीत तर पेड न्यूज जवळपास सर्व वर्तमानपत्रामध्ये मोठे मोठे लेख आलेले आहेत. म्हणजे यांनी मगाशी जे विधान केलं की आम्ही जाहिराती द्यायच्या नाही, तसं बंधन काढलं, हे काढलं, हे केलेलं आहे, नाही यांनी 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 त्याबद्दल कौतुक केलं की आम्ही असं केलेलं नाही, आम्ही जाहिराती द्यायच्या नाहीत असं सांगितलं.
पण मग इतर नेतेही देतात, इतर नेते जाहिराती यांनी दिल्या तर चुकलं का यांचं?
पण कालचीच वर्तमानपत्र जर आपण पाहिली, आता ही जी काही पद्धत यांनी बदललेली आहे त्यात अजूनही ज्याला आम्ही दहशत म्हणतो हे नाकारणार आहेत, ते बदललेले कोणत्याही परिस्थितीमध्ये ते बदललेले आहेत हे मानायला मी तयार नाही.
म्हणजे हितेंद्र ठाकूर बदललेत, हितेंद्र ठा
त्यांची पद्धत बदललेली आहे, स्टाईल बदलली, शैली बदलली.
त्यांची स्टाईल बदलली आहे, त्यांची शैली बदलली. उत्तर द्या अजीव पाटील, उत्तर द्या.
यांचे हे आरोप आज वीस वर्ष चालू आहेत, यांचे नाही, हे ते आरोप करायला कधीच नव्हते. यांनी कधी आरोप केलेत? पंच्याण्णवच्या आधी आरोप केला का यांनी?
नाही, दोन हजार नऊला अचानक आलो मी,
नाही केला. मग जर आमची एवढी दहशत होती मग हे कार्य कसे करत होते तिकडे? हे जे निर्भीड यांनी एक एक इन्सिडन्स दाखवावा, एक इन्सिडन्स दाखवावा, यांच्याबरोबर आमचा संघर्ष झालेला अजिबात नाही.
तुमच्या दहशतीला टक्कर देऊन काम केलेलं आहे.
यांच्या हे कार्य करत होते, आम्ही कोणालाही संघर्ष करायला गेलो नाही, आम्ही आमचं कार्य करत होतो. असं कोणी मीडियामध्ये म्हणतात किंवा असे काही राजकीय दुखावलेले, आमच्यामुळे दुखावलेले लोक बोलतात. सामान्य माणूस बोलत नाही म्हणून तो आमच्या बरोबर आहे, आम्हाला मत देतो, साहजिक आमच्या कार्यकर्त्यांना मतं देतो.
म्हणून तो तुम्हाला मतं देतो. याला उत्तर दिलं पाहिजे. यांना लोक मतं का देतात याचं उत्तर गेल्या वीस वर्षात हितेंद्र ठाकूर यांच्या विरुद्ध चळवळ करणारे देऊ शकलेले नाहीयेत. शेवटी मतं का यांना मिळतात
यांना मतं मिळतात याचं कारण सोपं आहे. मुळात पहिल्यांदा आपण हे बघू की दोन हजार नऊला यांचा दारुण पराभव झाला हे वास्तव आहे.
यांच्या उमेदवाराचा?
म्हणजे यांच्या उमेदवाराचा म्हणजे त्यांचाच, कारण मी तर आव्हान दिलं होतं की हितेंद्र ठाकूरांनीच माझ्या विरोधी उभं राहावं, त्यांनी निवडणुकीतून पळ काढला हे मी पुन्हा एकदा अधोरेखित करतो.
पण आता ते परत येत आहेत दोन हजार चौदाला.
अहो तालुक्यात ताल वसई तालुक्यात तीन पैकी दोन उमेदवार आमचे निवडून येतात.
त्यांचं स्वागत आहे, त्यांचं त्यांचं
टोटल जर मत संख्या बघितली मतदानाची तर आम्हाला जर ऐंशी टक्के मतं मिळत असतील, हे काय बोलतात?
नाही नाही मतांचं मतांचं राजकारण जे आहे,
दोन हजार चौदाला हितेंद्र ठाकूर यांचं पुनरागमन. आजच्या कार्यक्रमातली ही मोठी बातमी आहे. दोन हजार चौदाला ते इलेक्शन लढवणार आहेत आणि तुमच्या विरुद्धच लढवणार आहेत.
मी मी त्यांना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत, मी त्यांना मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
उमेदवार निवडून येणार, यांचं डिपॉझिट जप्त होणार आणि यांचं डिपॉझिट जप्त नाही झालं तर मी राजकीय संन्यास घेणार.
आणि म्हणजे आपण आपण आपण
इकडे शेलार हसतायत, महादेव शेलार हसतायत. काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, एक आहे की विवेक भाऊ ज्या पद्धतीने बोलतायत की पैशाने लोक.
आपण आपण एक जर